नमस्कार, आपण पाहताय Sangli News. Anil भाऊंसारखा आमदार होणे नाही, उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे. खानापूर आटपाडी मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहास बाबर यांच्या प्रचारार्थ शिवसेना प्रवक्त्या व विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या उपस्थितीत आज महिला मेळावा संपन्न झाला. या महिला मेळाव्याला महिलांनी मोठी गर्दी केली होती. स्वर्गीय आमदार अनिल बाबर यांचे काम मी जवळून पाहिले आहे. त्यांनी मतदारसंघाच्या विविध प्रश्नांसाठी विधानसभेमध्ये खूप प्रयत्न केले होते. त्याचप्रमाणे विविध खात्यांच्या मंत्र्यांकडे त्यासाठी सातत्याने पाठपुरावा करत राहणे व ते काम मार्गी लावणे असे ते नेतृत्व होते. स्वर्गीय अनिल बाबर यांच्यासारखा आमदार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होणे नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे खूप संवेदनशील आहेत. प्रत्येकाला न्याय देण्याची त्यांची भूमिका आहे. राज्य सरकारकडून तरुण तरुणी, शेतकरी, कष्टकरी, महिला सक्षम करण्यासाठी विविध योजना कार्यान्वित केल्या आहेत. राज्यातील महिलांना सक्षम करण्यासाठी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री तर आपल्या मतदारसंघातून सुहास बाबर आमदार होणे आवश्यक आहे. येणाऱ्या काळात राज्याला पुढे नेण्यासाठी महायुती सरकार अतिशय चांगले काम करत आहे. तसेच महायुती सरकार आल्यानंतर लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असेही त्यांनी यावेळी सांगितले. आपले उमेदवार सुहास बाबर यांनाही प्रचंड मताधिक्याने विजयी करून विधानसभेत पाठवा. सुहास बाबर यांची बहीण म्हणून मी विधान परिषदेच्या माध्यमातून त्यांच्या पाठीशी राहून या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाला चालना देईल असेही त्यांनी याप्रसंगी सांगितले. या महिला मेळाव्यात बोलताना विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे.
म्हणेन की भाऊंनी फक्त पाणीच आणलं असं नाही, तर या तालुक्यामध्ये भगीरथाप्रमाणे गंगा आणली आणि हा तालुका आर्थिक सक्षमीकरणाने पवित्र केला, ज्याला आपण म्हणू संवेदनशील, जबाबदारी घेणारे आणि अगदी लोकांच्या प्रश्नांना हाक मारली की उत्तर देणारे असे ते नेते आहेत. शिंदेसारखा मुख्यमंत्री होणार नाही आणि अनिल भाऊंसारखा आमदार होणार नाही, अशा प्रकारची त्यांची साथ आहे. आणि अशा वेळेला आपल्यावर आज फार मोठी जबाबदारी आहे. आज ते आपल्याबरोबर इथे नाही आहेत आणि काळाने जे काही आपल्यावरती घाला घातलेला आहे त्याच्यावरती आपण ज्या वेळेला एखादी व्यक्ती आपल्यामधून जाते त्यावेळेला आपण याच्या दिवशी, शेवटच्या दिवशी आपण एक टॉवेल आणि टोपी देतो त्या घरातल्या माणसांना. त्याचा अर्थ काय असतो? त्याचा अर्थ हा असतो की बाबा तुझ्या पाठीवरचं छत्र गेलं तरी सुद्धा बाबा आहे आम्ही टॉवेल आणि टोपी दिली आहे की आमचं छत्र प्रेमाचं तुमच्या पाठी आहे. तर मी तुम्हाला असं सांगेन की मतदानामध्ये धनुष्यबाणावर शिक्का का मारणं म्हणजे भाऊंच्या नावासाठी दिलेलं, काकींच्या नावासाठी दिलेलं टोपी आणि टॉवेल आहे, या संदर्भामध्ये तुम्ही विचार करा. तो तुमचा आशीर्वाद आहे त्याच्यामध्ये जो आहे तो, आणि तो आशीर्वाद तुमच्या किंवा त्यांच्या स्वतःसाठी नाहीये, तर या तालुक्यामध्ये न्याय देण्यासाठी म्हणून आपण ते पाऊल उचलतोय. त्यामुळे ही योजना जी आहे ती योजना तरी उशिरा चालू झाली असली तरी सातत्याने ही योजना चालू राहणार आहे. त्यामुळे आणि म्हणून लाडकी बहीण मिळाल्यानंतर स्त्रियांनी पैसे ज्या कामासाठी वापरले त्याच्यामुळे नंतर सुद्धा ही योजना चालू राहणार असं सरकारने सांगून एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय सुद्धा निवडणुकीनंतर घेतलेला आहे.
त्यामुळे मला खात्री आहे की त्यांना जेव्हा आपण आमदार कराल तेव्हा ही विधानसभा सुद्धा महाराष्ट्रामध्ये अनेक विषयात पहिली आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं ते काम तिन्ही आपल्या तालुक्यामध्ये करून दाखवतील. विधानसभेत निवडून गेल्यावर आमदार काय करू शकतात याच्याबद्दल भाऊंमुळे तुम्हाला चांगली माहिती आहे. पण त्या अधिकारामध्ये बाकीच्या आमदारांच्याकडून आलेला हा जो सभेतला विषय असतो त्याच्यावरती परिषदेमध्ये शिंदे साहेबांच्या सहकार्याने पूर्णपणाने लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यासाठी ही तुमची बहीण सुहास भैयांच्या पाठीमागे उभी असेल.